मग आडवा कोणी येऊ त्याला आडवं करायचं, पण आरक्षण वापस घेऊन यायचं, त्याशिवाय वापस नाही यायचं. त्याचा त्याचं नाव नका घेजो, सगळ्यात मूर्ख माणूस होतो. आणि त्याला मी आहे ना, त्याला उलट पालटच केलं मी. त्याला मी एकोणतीस ऑगस्टला सांगितलं होतं, तो maratha आरक्षणात पाचरा मारून ठेवल्यात, तुझ्या सगळ्या पात्रा काढून खोटं उपटून दुसरा जर नाही ठोकला तर मराठ्यांचा आवाज सांगणार नाही. त्याचा खोटं उपटून दुसरा ठोकून ठेवला चोपन्न लाखाचा. चोपन्न लाख नोंदी आणून मराठे ओबीसी आरक्षणात घातले सुद्धा. आता थोडं थांब म्हणा, सगळेच मराठे तुला आरक्षणात गेलेले दिसत, त्याच्यामुळं त्याचं नाव घ्यायची गरज नाही. मी एकटाच त्याला बेजार करतोय, तुम्ही मागा लागल्यावर त्याला आसामलाच राहायला जावं जावं लागेल. आपल्या पुढं प्रश्न विरोधकांचा नाही. मला वाटलं वर मंत्रिमंडळाच आलं का गण. आता प्रश्न विरोधाचा नाही, आता प्रश्न आहे काही करून मराठ्यांना, सगळ्या मराठ्यांना ओबीसी आरक्षणात घालायचं. छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा वापरायचा आणि शक्तीनं लढण्यापेक्षा यावेळेस युक्तीनं लढायचं. प्रत्येक वेळेस आपण ताकद नाही वापरायची. हे आंदोलन शांततेत होणार आहे, कोणी उद्रेक जाळपोळ नाही करायचं. मुंबईत इतक्या ताकदीनं एकत्र या की मराठ्यांनी नुसते मुंबईत मांडी जरी घालून बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच आरक्षण दिलं पाहिजे. आणि तुमचे मी आता बरेच दहा पंधरा गाव करत आलो.